नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त अशी चटपटीत आवळ्याची रेसिपी बनवलेली आहे. सध्या आवळ्याचा सीझन पण आहे आणि मुलं आवळे खाण्यास जरा थोडासा कंटाळा करतात. तुम्ही जर या पद्धतीने आवळ्याची रेसिपी केली तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील, कारण केसांसाठी, डोळ्यांसाठी आणि पित्तासाठी सुद्धा खूप बहुगुणी असा हा आवळा असतो आणि ही रेसिपी प्रत्येकाने केलीच पाहिजे. मी इथे पाव किलो आवळे घेतलेले आहे आणि स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्यानंतर स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहे. शक्यतो आवळे हे जरा थोड्या मोठ्याच आकाराचे तुम्ही घ्या. आणि आता हे जे आवळे आहेत ते आपल्याला छोट्या किसणीने किसून घ्यायचे आहे. काय होतं, मोठा आवळा असला की मग व्यवस्थित असे ते किसले जातात, किंवा यापेक्षाही तुम्ही किसणी थोडीशी मोठ्या साईजची सुद्धा वापरू शकता. इथे आता याप्रमाणे सर्व आवळे हे किसून झालेले आहे. शक्यतो छोटी किसणीच वापरा, म्हणजे असा बारीक किस तयार होतो. आणि किसणी अशी उभी धरायची आणि मग नंतर आवळा किसायचा, म्हणजे व्यवस्थित असा किसलाही जातो आणि पटपटही किसून होतो. आता हा जो किस आहे तो एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. इथे एक गच्च वाटी अशी भरलेली आहे आणि तेवढाच गूळ आपल्याला चिरून घ्यायचा आहे. इथे आता एक वाटी हा गूळ घेतलेला आहे. एक कढई किंवा पॅन घ्यायचा आहे आणि सुरुवातीला हा गुळाचा आपल्याला थर देऊन घ्यायचा आहे याप्रमाणे. आणि आता त्यावर हा जो किस आहे तो असा पसरवून द्यायचा आहे आणि परत आता गुळाचा एक लेयर द्यायचा आहे. याने काय होतं की जो आवळ्याचा किस आहे तो कढईला अजिबात लागत नाही, त्याच्यामुळे हे असं करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर गॅस चालू करायचा आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि त्यावर 1 ते 2 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथे आता 1 ते 2 मिनिट झालेले आहे. हे झाकण आता काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा हा गूळ वितळला गेलेला आहे. आणि आता त्यानंतर हे सर्व मिश्रण असं हलवून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं हलवून झाल्यानंतर थोडंसं आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. आता तूप हे ऑप्शनल आहे. आणि त्यावर आता परत झाकण ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिट. इथे आता अधूनमधून हे घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे शिजेपर्यंत असं अधूनमधून हलवत राहायचं आहे आणि परत झाकण यावर ठेवून द्यायचं आहे. आणि आता यामध्ये 2 हिरवी विलायची, 2 लवंगा आणि दालचिनीचा तुकडा हा घालायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान असा येतो. इथे व्यवस्थित असा हा किस शिजला गेलेला आहे. त्याला जे पाणी सुटलेलं होतं ते सुद्धा इथे आटलं गेलेलं आहे. आणि काय करायचं, थोडीशी चव घेऊन पाहायची आहे. जर थोडासा आंबट वाटला तर त्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखरही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर लगेच गॅस हा बंद करायचा आहे. काचेच्या बरणीमध्ये हे भरायचं आहे. आता ही 5 ते 6 महिने सहज टिकली जाते आणि खूप छान अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.